नमस्कार मित्रांनो, झोप आणि गरजा जीवनात कधीच पूर्ण होत नाहीत. जो जेवढ्या सुविधांमध्ये असतो तो तेवढ्याच दुविधांमध्ये आहे. लोक तुमच्याविषयी चांगलं ऐकल्यावर शक करतात आणि वाईट ऐकल्यावर विश्वास ठेवतात. ते लोक तुमच्यावर कधी रागवणार नाहीत ज्यांना मनवायला कोणी नसतं. व्यक्ती स्वतःच्या चुकांवर चांगला वकील बनतो आणि दुसऱ्यांच्या चुकांवर जज बनतो. जर विचार करा, हजार चुका केल्या तरी आपण आपल्या स्वतःवर प्रेम करतो आणि दुसऱ्यांच्या चुकावर नफरत करतो. सायकोलॉजीनुसार तुमचं शरीर कोणासोबतही असलं तरी तुमचं मन ज्याच्यासोबत आहे तुम्ही त्याच्यासोबत असता आणि तोच तुमचा साथी असतो. एका आईचं काम पत्नी करू शकते, पण एका पत्नीचं काम आई कधीच करू शकत नाही. म्हणून पुरुषाने नेहमी पत्नीचा सन्मान करावा. एक बेवफा स्त्री प्रत्येक ठिकाणी करून स्वतःला हिरोईन समजते, पण खरं तर ती एक ढोलक आहे ज्याला प्रत्येकजण बजावतो. ज्या व्यक्तीविषयी तुम्ही लगातार विचार करता, होऊ शकतं की तो व्यक्ती पण तुम्हाला सबकॉन्शियसली ने मॅनिफेस्ट करत असेल. तो व्यक्ती तुमचा विचार करत असेल, त्याच्या दिमागात तुमचे विचार असतील, तर तो पण हे जाणून बुजून नाही करत, पण तुम्ही दोघं एका एनर्जी लेवलवर जोडले गेलेले आहात आणि या कारणांमुळे तुम्ही प परेशान आहात की आणि हेच कारण आहे की तुम्ही त्या व्यक्तीचा विचार चोवीस तास तुमच्या डोक्यात असतो. जर एखादी व्यक्तीची आठवण सारखी तुम्हाला विचार येत असेल किंवा सतावत असेल आणि तुम्हाला नाही वाटत ती आठवण सारखी सारखी यावी, तर समजून जा हीच एक स्थिती आहे की त्या व्यक्ती पण तुम्हाला, त्या व्यक्तीच्या मनात पण तुमच्याबद्दल सेम हेच विचार चालू असतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपले व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा.